गजानन तौर यांचा अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मंठा चौफुलीजवळ खून झाला होता. या खुनामध्ये सहभागी असलेला पाचवा आरोपी उमेश रमेश पवार याला पकडण्यात तालुका पोलिसांना मोठं यश आलं आहे. हा आरोपी खून झाल्यापासून फरार होता, त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई police constable Mansingh Baware, police constable Sachin Arya, police constable Ram Shendiwale, Vasant Dhas, Chandrakant Mali व टीमने केली आहे. त्या आरोपीला एक मे रोजी न्यायालय जालना येथे हजर करण्यात आले. त्या आरोपीला सात मे पर्यंत पी सी आर देण्यात आला आहे. या प्रकरणाची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मंठा चौफुलीजवळ एक खुनाचा गुन्हा झालेला होता आणि त्या त्यावरून आठशे दोन ऑब्लिक तेवीस हा गुन्हा आपल्याकडं नोंद करण्यात आलेला होता. गजानन तौर याचा खून झालेला होता. त्या खुनामधले अन्य चार आरोपी आपण यापूर्वी अटक केलेले आहेत आणि हा पाचवा आरोपी गुन्हा घडल्यापासून फरार होता. उमेश रमेश पवार असं नाव आहे या आरोपीचं. तर तो खरपुडीजवळ असल्याची माहिती मिळाली होती काल. तर आपल्या एका टीमने त्याला अटक केलेलं आहे. अटक आज आम्ही आता कोर्टासमोर त्याला हजर करणार आहोत. ज्या दिवशी घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी हे रेकीमध्ये आणि गुन्ह्याच्यामध्ये सहभागी होते अशी माहिती आहे तपासादरम्यान मिळालेली. तर आता याला नेमका रोल काय आहे याचा या संदर्भाने कस्टडी इंटरोगेशन करणं गरजेचं आहे आणि त्याकरता आम्ही त्याची रिमांड घेत आहोत. रिमांड घेतल्यानंतर सविस्तर तपास करणार आहोत.
याच्याविरुद्ध काही दुसरी तक्रारीच्या अनुषंगानं त्याला काही ठाण्यात म्हणजे बोलावण्यात आलं होतं किंवा आणलं होतं, परंतु आपल्या कर्मचाऱ्यांना तो या गुन्ह्यातला तीनशे दोनमधला आरोपी आहे असं काही माहिती नव्हतं, असं काही होतं का काही?
नाही, त्याबद्दल मला काही माहिती नाही आहे. मला रात्री त्यांनी सांगितलं की असा असा ह्या गुन्ह्यातला आरोपी आहे आणि फरार आहे, पाहिजे आहे आपल्याला तो. म्हटलं त्यांना अटक करून टाका. आम्ही रेग्युलर अटकेची कारवाई केलेली आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.